आपल्या नाशिकच्या सोमवार पेठेत तुम्हाला असा भव्य दिव्य जिवंत देखावा बघायला मिळणार आहे.
खानाचा वार फुका गेला, खान यडमडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी विश्व केला, पोटामंदी विश्व केला.
जो की गेल्या 83 वर्षांपासून वेलकम सहकार्य मित्र मंडळ सादर करत आहेत आणि जो की आपली मराठी जपणार आहे. तर चला बघूयात.
किल्ल्यापर्यंत पसरलेलं मराठा साम्राज्य आज आपल्या मुलखात आश्रित म्हणून जगतोय, आपल्याच अस्मितेसाठी झगडतोय. कदापि नाही. ही तुम्हाला आलेली मरगळ आता झटका. या मराठी मातीत जन्मलेला प्रत्येक व्यक्ती मराठा आहे. आपली भाषा जगवा, सोबत दुसऱ्याच्या भाषेचाही आदर करा. आपल्या सभोवताली फिरणाऱ्या प्रत्येक स्त्रीचा आदर तर कराच, पण तिच्या रक्षणाची जबाबदारी पण उचला. आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे.